नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनी शुभकार्यात स्वागत आहे. जनसेवेचा व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी Janalay Expressची जलद भरारी. चला तर मग पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
शहरातील फेरीवाले आणि वाहतूक कोंडीवर मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड अधिक कार्यशील. शहरातील बेकायदेशीर फेरीवाले आणि वाहतूक समस्याबाबत मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड हे अधिक कार्यशील झाले असून मनपा अधिकारी, पोलीस प्रशासन यांच्याशी बैठक घेऊन कारवाई सुरू करण्यात आली आहे. कल्याण स्टेशन परिसरातील फेरीवाल्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. बेकायदेशीर फेरीवाल्यांवर कारवाई करण्याचे सक्त आदेश मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी मनपा प्रभाग सहाय्यक आयुक्त व वाहतूक पोलीस स्थानिक यांना दिल्याने स्थानिक फेरीवाल्यांचा बाजार उठला आहे. कल्याण रेल्वे स्थानक परिसरात होणाऱ्या वाहतूक कोंडीबाबत वाहतूक पोलीस, आर टी ओचे अधिकारी यांनी वाहतुकीचे नियोजन करावे, जेणेकरून वाहतूक कोंडीवर नियंत्रण येईल, असे मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी निर्देशित केले आहे. त्या अनुषंगाने स्टेशन परिसरातील फेरीवाल्यांवरही महापालिका व पोलीस यांच्यामार्फत संयुक्तरित्या कारवाई करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कल्याण शीळ रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी करण्याच्या दृष्टिकोनातून वाहतूक विभागाला जड वाहनांसाठी या सप्ताहामध्ये नोटिफिकेशन काढून अंमलबजावणी करण्याबाबत सांगितले असल्याची माहिती देखील महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिली आहे.
रिलेटेड नसते. त्यामुळे तिकडे जे लोक चालून ज्यांना जायला हवं असतं त्यांना जागा भेटत नाही. तर या अनुषंगाने काल एक पथकाचा नेमणूक करण्यात आला आहे. आर टी ओ विभाग, ट्रॅफिक पोलीस आणि महानगरपालिका अशी एक पथक बनवलेली आहे आणि या पथकाने तिथे राहून सकाळ ते संध्याकाळपर्यंत कारवाई करायची आहे. आणि आज मला डी सी पी साहेबांचा पण चांगला याच्यामध्ये जो सहकार्य आहे तो भेटलेला आहे. ते स्वतः त्यांनी उपस्थित राहून पण आज सकाळी तिकडे ट्रॅफिक जे आहे त्याच्यावर कारवाई केली. मेजर याच्यामध्ये जी अडचण येते ती मॅनपॉवरची आहे. आपल्याकडे ट्रॅफिकचा मनुष्यबळ तेवढा उपलब्ध नव्हता म्हणून आपल्याला ह्या सर्व अडचणी येत होत्या. आपण वॉर्डन्स तिकडे उभे मध्ये ते मेसेज एक जाण्यासाठी जर तिकडे पोलीसवाले उभे राहिले तर एक वेगळा फरक पडतो. या अनुषंगानेच ही पथक जी आहे, एक कॉमन पथक आपण नेमलेली आहे. निश्चितपणे या पथकामुळे जी अनरेग्युलेटेड व्हेइक्युलर मुवमेंट आहे त्याच्यावर आळा बसेल असं मला वाटते. आणि जे फेरीवाले आहेत त्यांच्यावर सुद्धा आपल्या लोकांमार्फत कारवाई केली जाईल. तिसरा एक प्रश्न होता की तिकडे इलिगल पार्किंग लागते. आता आपण कपोते वाहनतळ सुरू केले आहे, तरीही तिकडे पार्किंग जे आहे रोडवर लोक करतात. या अनुषंगाने आम्ही वारंवार पोलिसांशी संपर्क साधलेला आहे की त्यांनी त्या इलिगल पार्किंगवर जास्तीत जास्त कारवाई करायला पाहिजे. तर काल एक छान आमची कोऑर्डिनेशनची मीटिंग झाली, ज्याच्यामध्ये हे सर्व मुद्दे जे उपस्थित झाले त्याच्यामध्ये कारवाई करण्यास जे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत त्यांनी सहमती दर्शवलेली आहे आणि I think हे कोऑर्डिनेटेड कारवाई झाली तरच हे प्रश्न सुटू शकतो. हे फक्त महापालिकेच्या वतीने सुटण्यासारखा प्रश्न नाही आहे, म्हणून ऑल डिपार्टमेंट्स आता कोऑर्डिनेट करून याच्यावर काम करून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. स्टेशन कल्याण स्टेशन येथे वाहतूक कोंडीच्या संदर्भात आपण सर्व डिपार्टमेंटची काल बैठक घेतली. तिकडे मेजर जे दोन तीन प्रश्न आहे त्याच्या अनुषंगाने आर टी ओ विभाग, ट्रॅफिक पोलीस, पोलीस डिपार्टमेंट आणि महानगरपालिका सर्व जे डिपार्टमेंटचे व्यक्ती आहेत त्यांना वेगवेगळ्या जबाबदारी देण्यात आलेली आहे. तिकडे रिक्षा असल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आपल्याला वाहतूक कोंडी फेस करावी लागते आणि तसं त्यांचं अनरेग्युलेटेड मुवमेंटमुळे रोड ब्लॉक होतो. आर टी ओचे अधिकाऱ्यांना आपण त्यांचे मुवमेंट रेग्युलेट करण्याच्या अनुषंगाने निर्देश दिलेले आहेत. सोबतच तिकडे ट्रॅफिकचे पण अधिकारी आणि पोलीसचे अधिकारी सकाळ आणि संध्याकाळ जो एकदम पीक ट्रॅफिकचा टायमिंग आहे तेव्हा डेफिनेटली उपस्थित राहतील असे निर्देश दिलेले आहेत, जेणेकरून हे समस्या राहणार नाही. आणि सोबतच महापालिकेची एक सेंट्रल टीम आपण तिकडे नियुक्त करतोय, जेणेकरून तिकडे जे फेरीवाले आहेत त्यांचा जो प्रॉब्लेम आहे ते होणार नाही. यासोबतच स्काय वॉकसाठी एक विषय मागे रखडलेला होता. आता स्काय वॉक साफ करण्याची जबाबदारी महापालिकेकडनंच आपण कर्मचारी नियुक्त करून करण्याचं नियोजन ऑलरेडी केलेलं आहे आणि मागच्या तीन आठवड्यापासून आपण तो सुरू केलेला आहे. आधी स्कायवॉकमध्ये पाटली रेल्वे, पाटली आधी एम एम आर डी ए मार्फत होत होता, त्यामुळे ते कन्फ्युजन चालू होतं. या अनुषंगाने मला वाटते की आपला सेटिस प्रकल्प जोपर्यंत होत नाही कम्प्लीट, which is आपला डेडलाईन मार्च पंचवीसचा आहे, तोपर्यंत या माध्यमातून जो ट्रॅफिक आहे त्याला रेग्युलेटेड पद्धतीने आपण चालवण्यासाठी नियोजन केलेलं आहे.
तर स्टेशन परिसरातील फेरीवाल्यांसंदर्भात देखील आपण काही आदेश दिले?
फेरीवाले जे आहे ते महानगरपालिकेची सेंट्रल टीम, जसं मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे ते कारवाई करतील आणि स्टेशन परिसरातील जो आपले सुप्रीम कोर्टचे गाईडलाईन्स आहेत त्या अनुषंगाने फेरीवाले राहणार नाही या अनुषंगाने आपण दक्षता घेण्यासाठी टीम्सना सांगितलेलं आहे आणि सोबत पोलीस आणि सुरक्षा विभागाचे कर्मचारी पण राहतील.
मॅडम, शहरातील खड्ड्यांचा विषय देखील महत्त्वाचा आहे. अनेक ठिकाणी आपण काँक्रिटीकरण केलं आहे, मात्र जे डांबरी रस्ते आहेत तिथे अनेक ठिकाणी खड्डे आहेत. विशेषतः दुर्गाडीचा जो आपला प्रवेशद्वार आहे तिथे मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. तर या संदर्भात महापालिका काय कार्यवाही करते?
आपल्या महानगरपालिकेअंतर्गत काही रस्ते M S R D C, काही रस्ते M M R D A मार्फत सुरू आहे आणि कल्याण शिळफाटा जो रोड आहे तो एम एस आर डी सीकडे आहे. त्यांच्या अधिकाऱ्यांना पण आपण मीटिंगमध्ये सूचना दिलेली आहे, ज्या ज्या ठिकाणी खड्डे आहे ते भरण्याची कारवाई त्यांच्या मार्फत सुरू आहे. आणि खड्डे हा जास्ती पावसाळा आला की परत निर्माण होतात, तेव्हा लगेच ते खड्डे भरण्याच्या अनुषंगाने कारवाई झाली पाहिजे, हे पण आपण सूचना दिलेली आहे. सोबतच महानगरपालिकेचे जे स्वतःचे रस्ते आहेत त्यासाठी ऑलरेडी टेंडर काढून झालेले आहे, ते टेंडर लाईव्ह आहेत आणि त्या अनुषंगाने जिथे आपल्याला खड्ड्यांचं प्रमाण दिसतो तिकडे कारवाई केली जाते. फक्त काही जे आंतरिक भाग आहे जिथे पूर्ण रस्ताच मोडकळीस चालला आहे, मग तिकडे आपल्याला वेगळं नियोजन करावं लागेल आणि जसे जसे हे प्रकार किंवा ही माहिती आपल्याकडे येते त्या अनुषंगाने आपल्याकडनं नियोजन केलं जातं. यासोबतच आपण एक आपत्कालीनचा नंबर ऑलरेडी डिस्प्ले केलेला आहे वेगवेगळ्या माध्यमातून. अशा पद्धतीची कुठलीही नागरिकांची प्रॉब्लेम असली तर ते त्यांनी त्या नंबरवर नोंदवावा, कारण त्याचा एक गोषवारा आमच्याकडे दररोजचा येतो आणि त्या अनुषंगाने पुढील नियोजन त्या ठिकाणचं आपल्याला करता येईल.
मॅडम, शीळ रोडचा मगाशी विषय तुम्ही घेतला, वाहतूक कोंडी.